आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
भारत माता की जय या जयघोषात सांगली हायस्कूल सांगलीमध्ये हर घर तिरंगा महारॅलीचे आयोजन. हर घर तिरंगा अभियान अंतर्गत सांगली हायस्कूल सांगलीमध्ये आज गुरुवार 14 ऑगस्ट रोजी महारॅलीचे आयोजन करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष झाल्याच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याची स्मृती तेवत राहाव्यात, स्वातंत्र्य लढ्यातील अज्ञात नायक, क्रांतिकारक, स्वातंत्र्य संग्रामात घडलेल्या विविध घटना याचे स्मरण व्हावे, तसेच स्वातंत्र्यासाठी चेतवलेले स्फुल्लिंग कायम तेवत राहावे व देशभक्तीची ज्वाजल्य भावना कायमस्वरूपी जनमानसात राहावी या हेतूने सांगली हायस्कूल सांगलीमध्ये इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा रॅली काढली. यामध्ये विविध क्रांतिकारक नेत्यांची वेशभूषा परिधान करून सांगली हायस्कूलचे विद्यार्थी सहभागी झाले. या प्रसंगी विद्यालयातील शाळा समितीचे चेअरमन माननीय प्रशांत पाटील मजलेकर, मॅनेजिंग व गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य माननीय दीपक पाटील, मुख्याध्यापक श्री SD Birnale, उपमुख्याध्यापक श्री GG Bhosale, पर्यवेक्षक श्री AG Kudale, Shri SD Ruikar आदी मान्यवर उपस्थित होते. सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ SG Belekar, सौ RB Gawade, सौ PN Mahapure, सौ कोरडे मॅडम, क्रीडा शिक्षक श्री सचिन हरोले, श्री राहुल डिग्रजे यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली पार पडली. सांगली हायस्कूल सांगली व विनोद शिवाजी भाटे आर्ट्स, सायन्स व कॉमर्स ज्युनियर कॉलेज सांगली. प्रतिनिधी किरण वाघमारे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.